जन्मजात दुभंगलेले ओठ व टाळू असलेल्या मुलांसाठी मोफत तपासणी शिबिर संपन्न. धुळे, पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. धुळे शहरात जन्मजात दुभंगलेले ओठ आणि टाळू असलेल्या मुलांसाठी विनामूल्य ऑपरेशनपूर्व तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. हे शिबिर सिंघवी हॉस्पिटल आणि आस्था प्लास्टिक सर्जरी सेंटर, जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडले. हे शिबिर सिंघवी हॉस्पिटल, कनोसा हायस्कूल शेजारी, मालेगाव रोड, धुळे येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात आस्था प्लास्टिक सर्जरी सेंटर, जळगावचे प्रसिद्ध सर्जन डॉक्टर शिरीष चौधरी, बारा हजारहून अधिक यशस्वी शस्त्रक्रियांचा अनुभव असलेले आणि डॉक्टर सुधीर सिंघवी यांनी तज्ज्ञ मार्गदर्शन केले. या उपक्रमात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा प्रमुख अशफाक खान मेहताब खान यांनी विशेष योगदान दिले. शिबिरामध्ये एकूण पंचेचाळीस मुलांची विनामूल्य तपासणी करण्यात आली असून त्यापैकी वीस मुलांना शस्त्रक्रियेसाठी तारीख देण्यात आली. अशफाक खान यांनी सांगितले की त्यांनी यापूर्वीही अनेक गरजू मुलांना अशा प्रकारच्या शस्त्रक्रियांची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आजपर्यंत त्यांनी सात मोफत ऑपरेशन शिबिरे आयोजित करून सातशे पेक्षा अधिक मुलांची यशस्वी शस्त्रक्रिया करून दिली आहे. या सेवाभावी उपक्रमामुळे अनेक गरजू कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंदाची झळाळी उमटली असून ही कृती मानवतेची खरी सेवा म्हणून गौरवली जात आहे.
Continue sir.
Singhvi hospital Dhule धुळे आणि आस्था प्लास्टिक सर्जरी सेंटर जळगाव यांच्या मार्फत आज दुभंगलेले होठ आणि टाळू यांचे शिबिर घेण्यात आलेले आहे. या शिबिरात श्री अशफाक भाई यांचा खूप सक्रिय सहभाग आहे आणि आतापर्यंत आम्ही जवळजवळ बावीस पेशंट पाहिले आहे आणि या शिबिरात अंदाजे पन्नास पंचावन्न पेशंट आज आम्ही तपासतो आहे. त्यांना तपासून आम्ही त्यांची मोफत शस्त्रक्रिया जळगावला करणार आहे. हे सगळे ऑपरे ऑपरेशन, औषधी, यायचं याचं भाडं, जेवणाची सगळी सोय आहे आणि हे सगळं पूर्णपणे मोफत आहे. तर माझं आव्हान आहे की अजूनही कोणी असे मुलं असतील, वयाचं बंधन नाही किंवा जे पहिले झाले पण काही त्यांच्यात काही त्रुटी राहिले, तर ते सगळ्यांनी सिंघवी हॉस्पिटल धुळे किंवा अशफाक यांचे मिस्टर अशफाक यांच्याशी संपर्क करावा आणि याचा लाभ घ्यावा. Thank you.